Parbhani ठाकरे सेनेचा महापौर आणि काँग्रेसचा उपमहापौर होणार आहे. काल रात्री उशिरा ठाकरे सेना आणि काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांची बैठक झाली. त्यामध्ये एकत्र सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर Parbhani ठाकरे सेनेचे पंचवीस नगरसेवक आहेत. Parbhani त आता ठाकरे सेना आणि काँग्रेस हे एकत्र लढणार आहेत. तर आज महापौर आणि उपमहापौर पदासाठी त्यांची युती झाली आहे. तर ठाकरे सेनेकडे महापौर पद तसंच काँग्रेसकडे उपमहापौर पद जाणार असल्याची माहिती आहे.
सुरू झालं का? मीटिंग झाली तुमच्या, काय मीटिंगमध्ये ठरलंय?
खेळी काय आहे, सगळे जनतेनं आम्हाला मॅन्डेट दिलेला आहे, त्याप्रमाणे आमच्याकडं स्पष्ट बहुमत आहे आणि काँग्रेस पक्षाबरोबर आमचं निवडणुकीच्या पूर्वीचं गठबंधन असल्यामुळं, प्री अलायन्स असल्यामुळं कसल्या प्रकारचा आम्हाला धोका नाही आहे. सगळे नगरसेवक आमच्या बरोबर आहेत. काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न जर होत असेल तर काही Parbhaniतल्या नेत्यांनाही सवय आहे शेवटपर्यंत संघर्ष करायचे, पण कुठं करायचं कुठं थांबायचं हे त्यांच्यासुद्धा लक्षात आलं पाहिजे. शेवटी लोकांचा जनादेशाचा सन्मान करायचा या लोकांनी शिकलं पाहिजे आणि दरवेळेस सातत्यानं कुठं काही मिळतंय का कुठं काही मिळतंय का अशा दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर जे लोक असं करतात त्यांचीच बदनामी होते. संपूर्ण Parbhani जिल्हा बघतोय हे कशा प्रकारचं मॅन्डेट दिलं गेलंय, मॅन्डेटचा सन्मान करण्याचं या लोकांनी शिकावं अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं मी तुमच्या चॅनलद्वारे करतोय.
चंद्रपूरचा काही.